लीला पटकाण्यात माहिर दिसतोय सगळ्यांचे लक्ष लागलेलं लागलेलेय कुस्तीकडे फोटोग्राफर टपलेली टोकशन टिकण्यासाठी लाईव्ह मैदान सगलेलं आहे का काळवा का का करत कुस्ती नंबर एक ची एक नंबर कुस्ती लागते सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या साक्षीनं श्री भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटी यांनी आयोजित केलेल्या कुस्ती मैदान मध्ये काळ्या लांगीचा अजय बन्नावाला लढतोय सिकंदर शेख बरोबर लहान पैवान माग सरकार सुरुवात कुस्तीला चालू झाला मारू नका हा अनेक फळांमध्ये माणूस रंगून जातो प्रा कुस्तीच्या फळामध्ये मराठी माणूस रंगून गेलेला कुस्तीचा फळ उसाचा फळ किरसराचा फळ तमाशाचा फळ मध्ये फरक पण कुस्तीचा फड चाललेला आणि त्या फडामध्ये आपण सगळे जण रंगवून गेलेला एकेरी पट काढला अजय पन्नावाला ना हरियाणाचा पैलवान हजारो किलोमीटरचा अंतर आपण भिगवनला पोहोचलेला आहे पट काढण्यात महशूर दिसतोय सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे कुस्तीकड फोटोग्राफर टपलेली तोक्षण टिपण्यासाठी लाईव्ह मैदान चाललेलं ला आहे कुस्ती सम्राट युट्यूब चॅनल आपली कुस्ती युट्यूब चॅनल बघा तुम्ही जुन्या कुस्ती हुडकायच्या असतील तर आपली कुस्तीला हुडका आणि हिंद केसरी युट्यूब चॅनल का वर एक वर्षातून दोन खेळत नाही दहा बारा तेरा वर्ष झालं दर कष्ट मेहनत चिकाटी कष्टाच्या जोरावर अनेक प्रसंग आले त्या प्रसंगावर मात केली सिकंदर शेख ना अनेक अडचणी आल्या त्या अडचणीवर मात केली सिकंदर शेख ना अनेक जण बोलले त्या बोलण्याकडे कधी लक्ष दिलं नाही सिकंदर शेख ना, ना? अनेक समस्या आल्या त्या समस्यांना तोड दिलं सिकंदर शेख ना खर तर परिस्थिती मोठा झाला आज चांगले दिवस आहे सिकंदर पुढे आम्हाला करा ना करायचे नाही असं नाही पण बालेवाडीला महाराष्ट्र किती गोष्टी स्पर्धा झाल्या किसन सांगितलं ता सिकंदराचा वडिलांना हमाली बंद करायचा नाही नाही मला असं सांगितलेला वडील आम्हाला करत नाही आज चांगले दिवस ते कुस्तीला रोज कुस्ती सिकंदरच्या आता सिकंदरला त्याच्या तोंडाने पाहिलेलं ही दुसरी कुस्ती सात ते आठ वेळेला माझ्या समोर होता मागच्या पंधरा दिवसात पुण्यात रोज कुस्ती आहे तिथं एक नंबरला कुस्ती थांबता काय होते असं

आज कुस्तीमाय झालेला यात्रा कमिटी उत्सव कमिटी धन्यवाद पात्र एवढी शांतता कुठल्या कार्यक्रमाला असते का यात्रा कमिटी कुस्तीच्या वैदानला शांतता आणि सब्जता संपूर्ण हिंदुस्थानचा आयडॉल महाराष्ट्र के सिकंदर शेख न कपच्या घेतलेला खगावच्या अधिवेशन मध्ये कीर्तिमानी केली अवघ्या पंचवीस सेकंदात विजय मिळवला चितपट कुस्ती करून प्रत्येक अंदाज बांधला होता दत्ता बरोबर आहे का अंदाज चुकवला याच सिकंदर ना। कुस्ती झाली आणि दुसऱ्याच दुसऱ्याला वरणराजाच आगमन झालं असा इतिहास घडवला पुलेगावला हवेली तालुक्यात पुणे जिल्ह्यात सिकंदर शेख न प्रत्येक जण त्या परमेश्वराकडे प्रार्थना करत होतो कारण

पी समान कुस्ती छोकीरां कुस्ती निवेदन पशा